आलो.
बोला आता काय बोलायचंय तुम्हाला लाईव्ह वर येऊन?
अजून कोणी आलं पण नाही.
तुम्हाला थांबली कोणी आणली? तू लांबच थांब ना पण मग तू जवळ नाही दिसत. इकडून बोल, काय बोलायचंय?
प्लीज लाईव्ह वर या ना. मम्मी.
थांब, परम परम आता गाणं म्हणणार आहे. परम बोल गाणं.
एक आलं, एक आलं, एक आलं.
परम हे काय? ओ बापरे, अजून अजून काय म्हणणार आहे तू?
मम्मी ओय, माझं म्हणून तर कोणी येत नाही.
परम अजून कर. पुष्पा कसा करतो? ओ बापरे,
असं कर बरं, असं कर बरं.
आला करतो पुष्पा.
आलं, एक आलं, बल्ले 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 बल्ले.
परम डान्स करतोय.
पण
हाय, हॅलो परम, हाय कर.
मम्मी.
हॅलो असं नाही करू. त्यांना सांग आज मी पळून गेलो. कुठे लागलं तुला?
ओटावर.
बाई, कस काय लागलं तुला तिथे? कस काय लागलं?
हे बघ.
सेड हाय. कोण आहे?
कोण आहे?
Pratu twins mummy.
मी
हाय.
मॉम आहे का ते मम्मी?
मम्मी आहे.
हा, त्यांना म्हण हाय मावशी.
अरे माझ्या हातात दे.
तसं नाही, तुझ्या हातात नाही मी पकडते. त्यांना म्हण हाय मावशी, कशा आहात तुम्ही?
हा माझी जन जन
कशा आहात?
कशा आहात?
त्यांना सांग तुला कुठे लागला आज. त्यांना डान्स करून दाखव, तू कसा डान्स करतो.
इथं.
परमचा डान्स बघा बर का.
असा हे बाय परम, असं असं कर बरं का, असं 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 असं.
परम इथे इथे डान्स कर. हे बघ परमचा डान्स पा.
आ किती काय किती काय किती काय किती काय.
अरे बापरे, इकडे या. ओ परम भाऊ इकडे या.
ए मम्मी, ओय ए मम्मी ऐक ना.
हाय पम्मा. परम खूप क्यूट आहे. तू म्हण thank you. इकडे त्यांना thank you म्हण.
Thank you.
Thank you, welcome.
I come.
A mummy,
परमच तुम्हाला thank you पण म्हणतोय, वेलकमही म्हणतोय परम.
ए मम्मी, आपण कधी लाईव्ह वर आपलं घर नाही दाखवलं ना?
ओ हा आहे परमचा मोठा भाऊ आणि हा आहे, कुठे गेला माझा परम? परम इकडे, त्यांना थार दाखव तुझी.
काय
थार कुठे तुझी दाखव.
माझ्या आणले
परमला थार आणली.
खाली खाली.
माझ
परम आता वन टू थ्री फोर म्हणून दाखव त्यांना.
काय One one
to,
Two two
two
जोरात बोल.
three.
three four five six seven
ताई माझा पण यूट्यूब channel आहे, मी तुमचे व्हिडिओ बघत असते. ओ thank you.
Thank you. Subscribe केले का
Thank you.
सब परमचं thank you घेऊन घ्या.
Thank you. Thank you.
तुमचे चॅनल मी बघते, नक्की सर्च करते आणि तुम्हाला मी सबस्क्राईब करते.
मम्मी? तू पाहती
जर केलेलं नसेल तर नक्की करते.
आणि आमच्या चॅनल पण करा.
परम त्यांना म्हण आमचे ब्लॉग आवडता का?
I'm the work out the car.
बोकणी blog असत ते.
Block.
हा
आवडता का?
Block.
बोकणी.
ओय येड.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
मम्मी ए आठ पाच सोळा साडेपाच.
हाय. ओ, आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. ब्लॉग बघतायत तुम्ही, पण कुठून बघता तेही मला काही समजत नाही.
मम्मी ते सबस्क्राईबचं पाहिजे होतं ना ग.
हा, आणि कसे वाटताय तेही मला नक्की सांगत चला की काही ब्लॉगमध्ये चुकतंय का बरोबर आहे.
ओ बाबा.
हो ना परम?
हा.
परम आता जाणार आहे स्कूलमध्ये.
नाही.
विकी हाय.
मम्मी
परम त्यांना म्हण हाय.
हाय.
मम्मी
विकी दादा हाय.
विकी दादा हाय.
विकी दादा
हा, तू विकी दादा आहे.
You know Punjabi? No, I can't understand Punjabi because
मला येते काय असतं ते काहीतरी.
असं म्हण, I know Punjabi language.
I know Punjabi language. ओ बल्ले बल्ले.
हा, <laughs> शिवाय सेड ओनली बल्ले बल्ले. <laughs>
ओ पुत्र एक पुत्र असं बोलता ना.
We are Marathi people, so I can't understand.
एवढं इंग्लिश
एवढं म्हणजे तुला काय वाटतं मला येत नाही?
एकदम हार्ड लँग्वेज बोलून दाखव, एकदम हार्ड.
आपलं मराठी चॅनल आहे, त्यामुळे आम्ही मराठीतच जास्त बोलतो.
मम्मी ए मम्मी
आणि विकी भैया आप पंजाबी हो इसीलिए. हा बोलले बोलले ते बरोबर बोलले की हा बरोबर. त्यांना म्हण thank you.
thank you mummy. हे काय बोलायचं होतं मला? हा मी जपानची पण भाषा बोलू शकतो.
परम इकडे ये. हा परम, त्यांनी त्यांच्यासाठी बल्ले बल्ले करून दाखव. दोन मिनिटं उभा राहा.
आय तुला दे ना मला.
<laughs> परमा कसा खेळतोय?
मम्मी मोशी मोशी
Not Japan.
Moshi Moshi
I am from Punjab. Oh, I am from Nashik, Maharashtra.
Pink कलरची.
Vicky आहे ना की ते सांगतायत की I am from Punjab. ते पंजाब नाही कळलं.
कळलं मला तेवढं. हो
He is Shivay, he is my <laughs> he is mummy.
he is mummy.
अरे यार, याची इंग्लिश आहे का काय? He is my elder son आणि he is my small baby. A small baby, उठ ना.
<laughs>
ए स्मॉल बेबी. <laughs>
मम्मी मज्जा येते का लाईफवर? मज्जा येते ना?
हा, पण कोण लाईफ येतं ना ते नाही समजत आपल्याला. हो ना,
हे काय लाईफ आले एवढे
तसं नाही रे बेटा.
दोन.
कोण है कौन नहीं. अगर किसी ने चैनल को सब्सक्राइब नहीं किया होगा तो प्लीज जाके
सबस्क्राईब करो आमचे ना
और मेरे शिवाय और परम को देखते रहो.
हमारे काय फाईव्ह हंड्रेड सबस्क्राइबर्स कंप्लीट हो गए.
आपके वहाँ फेमस स्वीट्स क्या है? मन हमारे इधर महाराष्ट्र में ना पूरन पोली.
स्वीट्स
ज्यादा.
गुलाबजामुन.
हाँ, पूरन पोली ये महाराष्ट्र का ट्रेडिशनल स्वीट्स है और ये सबको बहुत पसंद आता है, लेकिन बच्चों को गुलाब जामुन पसंद है. अजून काय आपल्या महाराष्ट्रात सांग बरं.
आ,
इनके साथ हिंदी में बात करना पड़ेगा क्योंकि उनको मराठी में समझ में नहीं आ रहा है.
थांब बरं, काय असतं अजून? हा, किंडर जॉय.
इसका नाम है शिवाय. किंडर. <laughs> अरे अरे, बच्चे लोग भी ना, खरंच. किंडर जॉय स्वीट्स का आपलं?
हा, मला ना गोलगप्पा. हा,
All video my channel Indira Swami मंत्र.
काय
ओ, चॅनल आहे त्यांचं.
त्यांनी चॅनल लावलेले का?
हा, चला तर मग आता आपण लाईव्ह एंड करूया. ज्यांनी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अ, और हमें लाइक करो और
नाही. सबस्क्राईब करो.
और कमेंट करो.
मम्मी, आपण लाईफ वर घरचं टूर नाही दिलंय ना?
ओ नाही, चला बाय.
काय पहिले खायचं काय?
थांब. हमारे यहाँ मक्की दी रोटी और सरसों का साग विथ लस्सी फेमस है. हाँ, हमें पता है कि पंजाब में वो ज़्यादा पसंद करते हैं
जंगल में
हे बाय, आपण बोलला पसंत करते.
मक्की दी रोटी. परम, इकडे ना, मग बोल ना त्यांच्याशी. परम, उनके साथ बात करो ना.
पण थार
बात नहीं करने की?
बात करने की.
बात.
चलो ना फिर आ जाओ बात करने के लिए.
नहीं.
परम सिर्फ इतना ही बात करता है, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. <laughs> चला मग बाय करू, आता अंधेरा झालाय. हम्म?
ही भाषा ओळखून दाखवा.
ही भाषा ज्याला कोणाला समजली असेल त्यांनी लाईक करा.
हा, पटकन टाका. काय लिहिलंय? काय बोललो मी?
और किसी ने चैनल सब्सक्राइब नहीं किया होगा तो प्लीज जाके सब्सक्राइब करो.
हा, का बोलली मम्मी?
बाय, गुड नाइट कर रे बाय.
बाय.
इसका बाय देखो इधर से. हाँ, कर पमा. चला बाय.
थांबा कोणते. बाय.
बाय.
चलो. ओके,
बस.
उद्या पण.